नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
मराठा समाजाकडून आरक्षणाची मागणी होत आहे. ही मागणी ओबीसीमधून आरक्षण देण्याबाबत आहे. मात्र ओबीसीच्या कुठल्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही, ही देखील जबाबदारी सरकारची राहणार आहे. मराठ्यांना आरक्षण देताना ओबीसी आरक्षणाला धक्का पोहोचणार नाही, अशी ग्वाही मंत्री उदय सामंत यांनी विधानभवन परिसरात प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
पहिली गोष्ट अशी आहे की सरकारमधल्या अधिकाऱ्याचा नातेवाईक मुलगा असू दे किंवा कोणी असू दे, तो जर गुन्हेगार असेल तर त्याला गुन्हेगारासारखंच वागवलं जाईल. कुठेही सरकारचा दबाव त्या संपूर्ण प्रकरणामध्ये नाही. विरोधकांना विरोध करायचा आहे म्हणून फक्त ह्या सगळ्या गोष्टी घडवल्या जातात आणि बोलल्या जातात. अनिल गायकवाडांच्या बाबतीमध्ये कुठेही अशी परिस्थिती नाही आहे की त्यांचा किंवा सरकारचा दबाव हा त्या केसच्या बाबतीमध्ये येऊन कुठच्याही आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न सरकार करतंय, हे दादांत खोटं आहे. भुजबळ साहेबांनी काय ताशेरे ओढलेत मी ऐकलेलं नाही, कारण मी आजच पहाटे नागपूरमध्ये आलो आहे. परंतु मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये अनेक वेळा मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आहे की टिकणारं आरक्षण आम्ही मराठा समाजाला देणार आहोत आणि निजामकालीन नोंदीप्रमाणे कुणबी दाखला देणार आहोत. हे सगळं करत असताना ओबीसीच्या कुठच्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही, ही देखील जबाबदारी सरकारची आहे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या India Dastak News टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.